देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या तिसऱ्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या आपण बोलतो आहोत ते निश्चयाचा महामेरू असलेल्या महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल. त्यांच्या लहानपणीच्या काही घटना सांगताना सुरुवातीला सोयीसाठी त्यांचा उल्लेख धोंडू म्हणून केला आहे. तर धोंडूचा आता सहावीपर्यंतचा अभ्यास तर तयार झाला होता. आता सहावीची परीक्षा देणं फक्त शिल्लक होतं. मंडळी, त्या काळात सहावी पास झालेल्यांना शिक्षक म्हणून काम करता यायचं, पण तेव्हा परीक्षा देणं आजच्यासारखं सहज सुलभ मात्र नव्हतं. परीक्षा देण्यासाठी त्यांना केवढं दिव्य करावं लागलं ते आपल्याला मी आता त्याची जी हकीकत सांगणार आहे त्यावरून लक्षात येईल. मंडळी, त्या काळात सहावीची परीक्षा देण्यासाठी केवळ दोनच केंद्र धोंडूसाठी उपलब्ध होती, मुंबई आणि सातारा. त्यावेळी पावसाळा असल्यानं मुंबईला जाण्यासाठी समुद्रमार्गे जायला जहाजं तयार होत नव्हती. धोंडू आणि त्याच्या मित्रांनी साताऱ्याला चालत जायचं ठरवलं. मुरुड ते सातारा हे अंतर एकशे पन्नास मैलांचं. हातात आणि पाठीवर सामान, रस्ते आधीच खराब, त्यात पावसाळ्यामुळं सगळीकडं चिखल झालेला. अशा परिस्थितीत हे सगळे एकशे पन्नास मैलांचं अंतर कापून मजल दरमजल करत कसे बसे साताऱ्याला येऊन पोहोचले. त्यांना परीक्षा केंद्रावर पोहोचायला उशीर झाला तरी सुदैवानं त्या परीक्षेसाठी परीक्षार्थी जास्त असल्यानं नावनोंदणी सुरूच होती. सुरुवातीला धोंडू आणि त्याच्या मित्रांची मुलाखत झाली. धोंडूचं शरीर तसं कृश आणि अशक्त वाटावं असं होतं. त्या परीक्षेसाठी विद्यार्थ्याचं वय सतरा वर्ष असण्याची आवश्यकता होती. परीक्षा प्रमुखांनी धोंडूकडं पाहिलं आणि ते म्हणाले, तू सतरा वर्षांचा वाटत नाहीस, त्यामुळे तुला परीक्षेला बसता येणार नाही. धोंडूचा स्वभाव संकोची आणि भिडस्त होता. त्याच्यासोबत त्याच्या शिक्षकांनी दिलेला वयाचा दाखलासुद्धा होता. पण तरीसुद्धा आपल्या भिडस्त स्वभावामुळे तो काही बोलला नाही आणि परीक्षेपासून वंचित राहिला. पण धोंडू निराश मात्र झाला नाही. पुढच्या वर्षी त्यानं कोल्हापूरहून ही परीक्षा दिली आणि त्यात तो उत्तीर्ण झालासुद्धा. त्या काळात बालविवाहाची प्रथा होती. त्यानुसार धोंडूचा विवाह अवघ्या वयाच्या पंधराव्या वर्षीच राधाबाई या नावाच्या मुलीशी झाला. पुढील शिक्षणासाठी, पुढचं म्हणजे इंग्रजी शिक्षण घेण्यासाठी धोंडू काही काळ रत्नागिरीला राहिला. पण तिथं तो आजारी पडला आणि त्याला मुरुडला परत यावं लागलं. काही काळानं आपल्या मित्रांच्या आग्रहानं तो पुढचं शिक्षण घेण्यासाठी मुंबईला आला आणि धोंडू मुंबईकर झाला. इथं त्याला अनेक मित्र भेटले. त्यातील नरहर जोशी या मित्राशी त्याचा विशेष स्नेह जुळला. नरहर आणि धोंडू या दोघांच्या स्वभावात मोठा फरक होता. नरहर बोलका आणि स्वभावानं धीट होता, तर धोंडू अबोल आणि संकोची. पण नरहर सोबत राहिल्यामुळं धोंडूला बरंच काही शिकायला मिळालं. वसतिगृहाचे संचालक रेव्हरंड अली किंवा प्राचार्य कार्स यांच्याकडे जाऊन ते दोघं वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करायचे. त्यामुळे धोंडूच्या विचारात बराच सकारात्मक बदल झाला. धोंडू मुंबईला येऊन काही महिने झाले असतानाच त्याच्या वडिलांचं आकस्मिक निधन झालं. पण धोंडूच्या शिक्षणात व्यत्यय येऊ नये म्हणून त्याच्या मोठ्या भावानं ही बातमी त्याला लवकर कळवली नाही. जेव्हा धोंडूला आपल्या वडिलांच्या निधनाची ही वार्ता समजली तेव्हा तो प्रचंड दुःखी झाला. पण आलेल्या प्रसंगाला तोंड देणं भाग होतं. ज्याला आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं असतं तो परिस्थितीला भीक घालत नाही. धोंडूसुद्धा हार मानणाऱ्यांपैकी नव्हता. तो मुंबईत अत्यंत काटकसरीनं राहू लागला. शिकवण्या आणि मिळणारी शिष्यवृत्ती यावर आपला खर्च भागवून तो आपलं शिक्षण करायचा.
अशा प्रकारचे प्रचंड कष्ट करून मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये त्यानं अतिशय चांगल्या प्रकारचं यश प्राप्त केलं. पुढं धोंडूनं म्हणजेच महर्षी कर्व्यांनी मुंबईच्या विल्सन कॉलेजमध्ये पुढच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. गणित हा त्यांच्या आवडीचा विषय होता. गणित विषय घेऊनच पुढं ते बी ए झाले. दरम्यानच्या काळात त्यांचा मुलगा रघुनाथ याचा जन्म झाला. पण मुंबईत जागेच्या समस्येमुळे कर्व्यांना आपल्या पत्नीचा आणि मुलीचा वियोग मुलाचा वियोग सहन करावा लागला. पत्नी राधाबाई आणि मुलगा रघुनाथ त्या काळात मुरुडलाच राहत होते. मुंबईला कर्व्यांनी Elphinstone school, Cathedral girls school, Alexandra girls school, Maratha high school अशा अनेक शाळांमधून शिक्षक म्हणून कार्य केलं. या काळातलं त्यांचं जीवन अत्यंत धावपळीचं आणि कष्टाचं होतं. पण कर्वे ध्येयवादी होते. निष्ठेनं ते आपलं काम करायचे. चिकाटी आणि मेहनत हे दोन मोठे गुण त्यांच्या ठाई वसत होते. जेव्हा मुंबईत राहण्याची सोय झाली तेव्हा कर्व्यांनी राधाबाई आणि रघुनाथला मुंबईत बोलावून घेतलं. आपल्या पत्नीला लिहिता वाचता आलं पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. त्यामुळे आपल्या व्यस्त दिनक्रमातून वेळ काढून आपल्या पत्नीला त्यांनी लिहिणं वाचणं शिकवलं आणि साक्षर केलं. शिक्षणाचं, विद्येचं महत्त्व पटवून दिलं. मंडळी, कर्वे नुसते कोरडे तत्त्वज्ञान सांगणारे पंडित नव्हते, तर आपल्या गावातील मुलांनी शिकावं, प्रगती करावी असंही त्यांना वाटायचं. म्हणून त्यांनी आपल्या मुरुड गावातल्या तीन ते चार विद्यार्थ्यांना मुंबईला शिक्षणासाठी बोलावून घेतलं आणि चक्क आपल्या घरी ठेवून घेतलं. आजच्या काळात एवढा त्याग कोणी जवळचे नातेवाईकसुद्धा करायला तयार होत नाहीत. या सगळ्यांचा स्वयंपाक आणि इतर कामं राधाबाई न कंटाळता करीत असायच्या. या मुलांमधील रघुनाथ परांजपे हा मुलगा पुढे हुशार विद्यार्थी म्हणून चमकला आणि त्यानं अण्णांच्या कष्टाचं चीज केलं. राधाबाई मात्र सततच्या कष्टानं आजारी पडायला लागल्या. त्यांना विश्रांतीसाठी म्हणून मुरुडला पाठवण्यात आलं, पण दुखण्यातून राधाबाई उठल्या नाहीत आणि त्यातच त्यांचं दुःखद निधन झालं.
आपल्या पत्नीच्या निधनाची बातमीसुद्धा अण्णांना आपल्या वडिलांच्या निधनाच्या बातमीसारखी उशिराच समजली. पण नियतीनं अशा माणसांना काही विशिष्ट उद्देशानं घडवलेलं असतं. अण्णा हे दुःख पचवून जसं काही घडलंच नाही अशा निर्धारानं पुन्हा आपल्या कामाला लागले. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. अण्णांचाच म्हणजे महर्षी कर्व्यांच्या चरित्राचा पुढचा भाग आपण पुढच्या कार्यक्रमामध्ये पाहूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता आपला निरोप घेतो. आपण भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.